Student, good morning. तर विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला बघायचं आहे आठवा पाठ आणि आठवा पाठ अतिशय महत्त्वाचा आहे आणि पाठाचं नाव आहे धाडसी कॅप्टन. कोणासंबंधी आहे हा धाडसी कॅप्टन? म्हणजे धाडस करणारे कॅप्टन, ती आहे राधिका मेनन. ती कोण आहे? राधिका मेनन. या धाडसी म्हणजे एकदम धाडस करणारे, हिंमत दाखवणारे अशी ही लेखिक आपली ही जी पाठाचं नाव आहे राधिका मेनन या संबंधीचा पाठ आहे. लेखक आहेत मच्छिंद्र ऐनापुरे. लेखक कोण आहेत? मच्छिंद्र ऐनापुरे. ह्यांचा जन्म आहे 1974, 1974. प्रसिद्ध लेखक. त्यांचा जंगल एक्सप्रेस हा बालकथासंग्रह, हसत जगावे हा विनोदी कथासंग्रह प्रसिद्ध आहे. लक्षात घ्या, आपण पाठ कोणता शिकतो आहे? राधिका मेनन यांचा पाठ. आणि तिचं जे काही तिने धाडस केलेलं होतं, कशासंबंधी? धाडसी कॅप्टन म्हणजे ती कॅप्टन होती, तिने धाडस केलेलं होतं आणि तिचं नाव होतं राधिका मेनन. आणि लेखकांनी लिहिला आहे हा पाठ मच्छिंद्र ऐनापुरे यांनी. याशिवाय त्यांच्या किशोर, छावा, केसरी आदी बालमासिके यामधून बालकथा प्रसिद्ध आहेत. त्यांनी विविध वृत्तपत्रांमधून विविध विषयांवर लेखन केलं आहे. ब्लॉगवर त्यांचे आजवर 1200 लेख प्रसिद्ध आहेत. किती? 1200. भारतीय मर्चंट नेव्हीच्या पहिल्या कॅप्टनचा मान भूषवणाऱ्या राधिका मेनन यांना इंटरनॅशनल मेरीटाईम ऑर्गनायझेशनने Award for Exceptional Bravery at Sea या पुरस्काराने सन्मानित केलं आहे. हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या जगातील पहिल्या महिला ठरल्या आहेत. लक्षात घ्या, भारतातील नाही, महाराष्ट्रातील नाही, तर एकमेव जगातील, कोणत्या जगातील पहिल्या महिला ठरल्या आहे. राधिका मेनन यांनी जीवाची बाजी लावून बंगालच्या उपसागरात वादळात सापडलेल्या 7 मच्छीमारांना वाचवले होते. लक्षात घ्या, म्हणजे कोणतं धाडस केलं होतं, कोणती हिंमत दाखवली होती राधिका मेनननी? बघा, आपल्या जीवाची बाजी लावून म्हणजे प्राणाची आहुती देऊन बंगालच्या उपसागरात वादळात, बंगालच्या उपसागरात जे वादळ निर्माण झालं होतं त्यात सापडलेल्या 7 मच्छीमारांना, मच्छीमार म्हणजे मासेमारी करणारे, 7 मच्छीमारांना वाचवले होते. प्रस्तुत पाठात त्यांच्या शौर्याचा परिचय करून दिलेला आहे आणि हा पाठ किशोर मे 2017 या मासिकातून घेतला आहे. म्हणजे आत्ता 2017च्या मासिकातून, 17, 18, 19, 20 म्हणजे 4 एक वर्ष जवळपास झालेत. आणि काय सांगितलं या, कोणतं धाडस दाखवलं होतं राधिका मेनननी? जे बंगालचा उपसागर आहे आणि त्याला जेव्हा वादळ आलं होतं त्या वादळात सापडलेले जे काही मच्छीमारी लोकं होते 7, आणि त्यांना वाचवण्याचं धाडस एकमेव राधिका मेनननी केलं होतं आणि या पाठातनी ते सांगितलेलं आहे.
लक्षात घ्या. बघा, राधिका या केरळच्या कोदू नगलर भागात लहानाच्या मोठ्या झाला. लक्षात घ्या, राधिका या कुठे राहत होत्या? केरळमध्ये, केरळ या राज्यात राहत होत्या. आणि कोणत्या भागात राहत होत्या? त्या केरळमधला जो भाग आहे कोदू नगर या भागात त्या लहानाच्या मोठ्या झाला, म्हणजे सगळं लहानपण त्यांचं तिथंच गेलं. धाडस आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत हे त्यांचे गुणविशेष होतं. म्हणजे धाडस, लहानपणापासूनच त्यांच्या अंगी एक धाडस होतं, हिंमत होती आणि काही करून तरी दाखवण्याची एक जिद्द होती आणि हे त्यांचे काय होते? गुणविशेष होते. मोकळ्या वेळेस त्यांचं नेहमी सागरकिनारी भटकणं, फिरणं व्हायचं. म्हणजे जे काही वेळ त्यांना फावला वेळ मिळायचा त्यावेळेत त्यांचं समुद्रकिनारी भटकणं, फिरणं, त्याचा मनमुराद आनंद घेणं, है ना. त्यामुळे उसळणाऱ्या नखरेल लाटांना पाहून त्यांच्या सोबतीनं अनंत अशा सागर सफरीला जावं असं त्यांच्या मनाला वाटायचं. आणि लहानपणापासूनच आवड समुद्र सफारी करण्याची, समुद्रावर फिरायला जाण्याची. त्यामुळे ज्या समुद्रात काही लाटा उसळत होत्या आणि त्या जणू त्यांना असं वाटायचं का या सोबतीनं आपण सागर किनारीला सफरीला जावं असं त्यांना आधीपासूनच वाटायचं, असं त्यांच्या मनाला वाटायचं. या लाटांना पाहूनच त्यांनी नौसेनेत जायचं निश्चित केलं आणि हे मनाशी ठरवूनच त्यांनी नौसेनेमध्ये जायचं निश्चित केलं. सुरुवातीला त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या या निर्णयाला विरोध केला. सुरुवातीला राधिकाच्या आईवडिलांनी मात्र याला या नौसेनेमध्ये जाण्याला विरोध केला होता, हो ना. आईवडिलांनी त्यांच्या या निर्धाराला विरोध केला. त्यांना वाटलं होतं की ही जोखमीची नोकरी आहे, इथे जोखीम पत्करायची नाही, हे रिक्स आहे, म्हणजे काय स्वीकारायचं आपण, ही नोकरी करायची नाही असं तिच्या आईवडिलांना वाटलं. आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्याचा सामना कसा करेल? आपली मुलगी, प्रत्येक आईवडिलाला आपली मुलगी ही लाडाची असते, है ना. तिला कुठेच रिस्क घेणं परवडत नसेल तर ते आईवडील नको म्हणतात. परंतु तसंच लेखिका आपल्या राधिकेच्या वडिलांनासुद्धा वाटत होतं, आईवडिलांना वाटत होतं की रिस्क घ्यायची नाही. पण उत्सुक इच्छाशक्ती असलेल्या राधिकाने यांना त्यासाठी राजी केलं. आणि मात्र उत्सुक काही करायचं असेल तर मात्र आपल्या प्रत्येकाच्या अंगी एक प्रबळ इच्छाशक्ती हवी. इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस काहीही करू शकतो, लक्षात घ्या. कशाच्या जोरावर? इच्छाशक्ती. इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर आपण काहीही आपल्या जीवनात यशस्वी करू शकतो. तसं कोणी केलं तर राधिका मेननने. पदवी मिळाल्यानंतर त्यांनी ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी प्रवेश घेतला. आता पदवी म्हणजे डिग्री, जी विद्यापीठात जी डिग्री मिळवतो आपण, BA, BSc, BCom वगैरे वगैरे, इंजिनिअरिंग, अशी जी काही पदवी मिळवली होती. आणि ते कशात त्यांनी पदवी मिळवली म्हणजे ग्रॅज्युएशन झालं त्यांचं आणि ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी त्यांनी नंतर प्रवेश घेतला. त्यांच्या घरापासून अगदी 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोचीमध्ये कॉलेज होतं. आणि घरापासून किती किलोमीटर होतं? 30 किलोमीटर.
आणि कोचीमध्ये त्यांचं कुठे होते? कॉलेज होतं. त्या कुठल्या होत्या? मूळ केरळमधल्या होत्या. प्रशिक्षण दरम्यान राधिका यांना समुद्री जहाजातल्या संवाद प्रणालीशी माहिती झाली. आणि प्रशिक्षण जेव्हा त्यांचं ट्रेनिंग होतं, त्या ट्रेनिंगामध्ये समुद्रामध्ये जे जहाज असते त्याच्या संवाद प्रणालीची त्यांना तिथेच माहिती झाली होती. जहाजात काम करायला त्या फार उत्सुक होत्या. जहाजात काम करायला फार त्या उत्सुक होता. त्यामुळे त्यांनी मनाशीच खूणगाठ बांधली की आपल्याला याच फील्डमध्ये जायचं आहे आणि तिच्यात चांगला अभ्यास करून चांगलं मोठं व्हायचं आहे. समजलं बेटा इथपर्यंत? पुढचा भाग आपण उद्याच्या पिरियडला बघूया. ओके.